नमस्कार, माझे नाव आहे अखिलेश वैशाली विजय घोरपडे. माझ्या गोष्टीचे नाव आहे गड आला पण सिंह गेला. जेव्हा जेव्हा महाराजांची मूर्ती डोळ्यासमोर येते तेव्हा तेव्हा एकच प्रश्न मनात येतो, तो म्हणजे साहस म्हणजे काय? मृत्यूची 100% खात्री असताना देखील शिवा काशीद महाराजांचा वेश धारण करून सिद्धीला भेटायला जावे की मुरारबाजींनी थेट दिलेर खानावर झडप घालावी की प्रतापरावांनी 6 मावळ्यांनिशी बहलोल खानावर तुटून पडावे की फक्त 200 मावळ्यांनी 1 लाख फौजी पहारा असलेल्या लाल महालात घुसावं की कंकांनी हातानं हत्तीस लोळवून महाराजांचा शब्द राखावा की संताजी धनाजीरावांनी थेट औरंग्याच्या तंबूचा कळस कापावा की लाल लाल महालाच्या त्या दरबारात इतर राजे सरदारांप्रमाणे मान खाली न झुकवता थेट औरंग्याच्या नजरेला नजर मिळवून त्याची जिरवावी. साहस म्हणजे मराठे, साहस म्हणजे शिवछत्रपती. आणि अशाच महाराजांच्या एका साहसी मावळ्याची गोष्ट आता मी तुमच्या समोर सादर करीत आहे. संध्याकाळची वेळ होती. आई साहेब आपल्या वाड्याच्या सज्जातून एका किल्ल्याकडे पाहत होत्या. एक सोनेरी किरणांच्या प्रकाशात एक अवाढव्य किल्ला दिसत होता. प्रचंड अवघड आणि अभेद्य किल्ला. याच किल्ल्याचं नाव होतं कोंढाणा. इतक्यात महाराज तेथे आले आणि त्यांनी ओळखलं की आपली आई कोंढाण्याकडे पाहत अगदी दंग झाली आहे. ते मग महाराज म्हणाले, आई साहेब काय चाललंय आपल्या मनात? आई साहेब म्हणाल्या, त्या किल्ल्यावरचं हिरवं निशाण आम्हाला बोचतंय. मग महाराज म्हणाले, ते तर आम्हालाही खुपतंय. महाराजांनी विचार केला, आईचीच इच्छा ही पूर्ण करायलाच हवी. त्यांनी लगेच आपल्या सगळ्या मावळ्यांना बोलावलं आणि सगळ्यांना विचारलं, कोण जिंकेल हा गड? हा गड फारच अवघड होता. इतक्या ताडकन एक मावळा उठला आणि म्हणाला, मी जिंकतो हा कोंढाणा गड. कोण होता हा मर्द? कोण होता हा हिम्मत बहादर गडी? तो होता तानाजी. तानाजी मालुसरे, महाराजांचा खेळगडी. तानाजी कोकणातील उमरड या गावचा. तानाजी अंगापिंडानं भरदार होता. अरे छाती तर एका त्या बुलंद बुरुजासारखी. हा गड फारच अवघड होता. खरं म्हणजे तानाजी आपल्या मुलाच्या म्हणजे रायबाच्या लग्नाचं आमंत्रण द्यायला आला होता. त्याच्यासोबत त्याचा भाऊ सूर्याजी आला होता. सूर्याजी आणि तानाजी हे अगदी राम लक्ष्मणासारखे भाऊ होते. मग महाराज म्हणाले, मग किल्ला जिंकण्याचं काम मी दुसऱ्या कुणाला तरी सांगतो. तेवढ्यात ताडकन तानाजी उठला आणि म्हणाला, महाराज आधी लगीन कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचं. ह्याने स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं. महाराजांचं स्वराज्य आधी व्हावं हा त्याचा बाणा. मध्यरात्रीच्या वेळी तानाजी आपल्या 500 मावळ्यांसह गडाकडे निघाला. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या. गडाच्या बाजूने गुडुप्प अंधार पडला होता. त्या किल्ल्याचा किल्लेदार उदयभान नावाचा रजपूत सरदार होता. गडावर कडक पहारा होता, पण तानाजी जिकडे उभा होता तिकडे एक खोल दरी होती, त्यामुळे तिकडून कोणी येऊ शकणार नाही आणि त्यामुळे तिकडे काहीच पहारा नव्हता. तानाजीने हीच बाजू निवडली. तानाजीने आपल्या बरोबर एक घोरपड आणली होती. त्या घोरपडीचं नाव होतं यशवंती. हा प्राणी आपल्या नख्या भिंतीत खुपसून उभ्या भिंतीलाही चिकटून बसतो. तानाजीने घोरपडीला दोरी बांधली आणि दिली उभ्या कडावर फेकून. पण दोन वेळात घोरपड खाली पडली. तानाजीला आला राग. तो म्हणाला, यशवंती आता पुन्हा पडलीस तर भाकरीसोबत कच्चं खाईन. मग काय गंमत, घोरपड बसली की कड्याला चिकटून. तानाजी आणि त्याचे मावळे भराभर गड वरती चढून गेले. गडाच्या पहारेकऱ्यांना त्यांची चाहूल लागली. मुघल सैनिक आपापल्या तलवारी घेऊन मावळ्यांवर धावले. घनघोर लढाई सुरू झाली. इतक्यात उदयभान आणि तानाजी आपापल्या तलवारी घेऊन मैदानावर उतरले. ते इतक्या जोरात लढत होते की जणू दोन ढगच एकमेकांना आपटत होते. इतक्यात उदयभानचा एक घाव तानाजीच्या ढालीवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढालच तुटली. आता काय? पण तानाजी डगमगला नाही. त्याने आपला फेटा हाताला गुंडाळला आणि लागला की लढायला मर्द. पण घात झाला. एकमेकांचा घाव अंगावर पडून दोघेही वीर खाली पडले. तानाजीला पडलेलं बघून सगळे मावळे पळायला लागले. सूर्याजीनं ते पाहिलं आणि ज्या दोरावरून मावळे गड चढून वरती आले होते तो दोरच त्याने कापून टाकला आणि मावळ्यांना म्हणाला, अरे असे भ्याडासारखे पळताय काय? आता काय आपलं पराभूत महाराजांना काळं तोंड दाखवाल? गड जिंकून दाखवा. आपल्या आईचं दूध प्यायला असाल तर फिरा माघारी. सूर्याजीच्या शब्दांनी मावळ्यांमध्ये वीरश्री संचारली आणि मावळे दुप्पट वेगाने मागे फिरले. हळूहळू मुघल सैनिक पळायला लागले आणि मावळे विजयी झाले. महाराज आपल्या वाड्यातून कोंढाण्याकडे पाहत होते. इतक्यात त्यांना गडावर आग पेटलेली दिसली. महाराजांना बातमी कळाली, मावळे जिंकले, गड स्वराज्यात आला. कारण तशी खुणच ठरली होती. गड जिंकला रे जिंकला की तेथील गवताची गंजी पेटवायची. दुसऱ्या दिवशी विजयाची बातमी सांगायला सूर्याजी महालात आला, पण सोबत तानाजी नव्हता. महाराजांनी अधीरपणे विचारलं, कुठे आहे माझा तानाजी? सूर्याजीच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, महाराज, महाराज, लढता लढता आपला ताना स्वर्गात गेला. महाराजांना मोठा धक्का बसला. ते म्हणाले, अरे अरे गड आला पण माझा सिंह मात्र गेला. धन्यवाद.